या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे सदर पुण्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी फिर्याद दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सा सुद्धा गुन्हा दाखल आहे सदर पुण्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन क्वायता घेऊन त्या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला फक्तच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी नवोदय आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली आहे सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे या अनुषंगाने आज स्पॉट विचित होती तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपून घेतलं जाणार नाही अशी कुठल्याही प्रकारची कुणी माजवण्याचं काम जर करत असेल त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई कार करण्यात येणार आहे धन्यवाद तो रोजी पोचले ते दुकानात गिरायक करत होतो मालाची पण गाडी आली माल लावत होतो गिरायक चालू होते त्यामुळे ती आला इथं बाहेर दोघा शिवे दिलेली ना ती, ती शिवे दिली ना काय आमचं लक्ष नव्हतं ती तीही तिन उभा राहिला काउंटरला आला काउंटरला आला आणि मला शिवाय द्यायला लागला शिवाय द्यायला लागला माझं नाव घेतलं मागच्या तीन सातच्या बांधणं त्याची इथं दुसरे बरोबर झालेली होती त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही आम्ही त्याला म्हणून तुझी ओळख नाही काय नाही तुझं पण नाव कशाला घेता आम्ही तू माहीत बी नाही कुठलाही तुझं नाव कशाला घेता मग नाव का घेतलं नाव का घेतलं म्हणून ते